सोलापूर लोकसभा मतदारसंघात सकाळपासूनच चुरशीने मतदान सुरू आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध भागात नागरिकांच्या मतदानासाठी रांगा लागलेल्या आहेत. महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरातील उर्दू शाळा बेगमपेठ येथे मतदान केंद्रावर गेले होते. भाजपचे उमेदवार राम सातपुते आल्याने काँग्रेस कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर जमा झाले. भाजप कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे आमने सामने आल्याने तणाव सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती. भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांना माहिती देत बोगस मतदान होऊ देऊ नका, चेहरे पहा असा सल्ला दिला. यावरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील मतदान अधिकाऱ्यांना सल्ला देत आरडाओरडा केला. त्यामुळे राम सातपुते संतापले आणि बाचाबाचीला सुरुवात झाली. बेगमपेठ येथील उर्दू शाळेसमोर राम सातपुते आल्याची माहिती मिळताच काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने तेथे जमा झाले. मतदान केंद्रासमोर गोंधळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याची माहिती प्राप्त होताच पोलिसांची एक मोठी टीम येथे दाखल झाली होती. एका इसमाला पोलिसांनी यावेळी ताबडतोब ताब्यात घेतलं होतं. पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी आला आणि सर्व गर्दीला त्यांनी पांगवलं होतं. परिस्थिती नियंत्रणात आली असून पुढील मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली आहे.